ही जी जनता आहे लाखेनगरची, यांना 1995 साली स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर या विभागाचे आमदार झाल्यानंतर ही जी आज घराची जी आज वसाहत दिसते ती वसाहत निर्माण करण्याचं काम DS Kadam अण्णा, स्वर्गीय DS Kadam अण्णा आणि स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांनी केलेलं आहे.
तर मला हे सांगायचं आहे, आम्हाला कुठलाही खेळ माहीत नाही, ना चावी माहिती ना किल्ल्या माहिती, फक्त आम्हाला मुश्रीफ साहेब माहीत आहेत.
100% लाखेनगरमधली जनता ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीच्या नक्की असणार. या
नगर हा विभाग जो आहे तो गेली 1995 पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे.
प्रभाग 1 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार किरण अण्णा कदम आणि मीनाक्षीताई कुराडे यांनी लाखेनगर परिसरात आपला प्रचार केला. लाखेनगर परिसरात देखील त्यांना नागरिकांकडून भरघोस असा प्रतिसाद पाहावयास मिळाला. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मंगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत प्रभाग क्रमांक 1 येथील लाखेनगर परिसरात. आज प्रभाग क्रमांक 1 येथील लाखेनगर परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही उमेदवारांचा जोरदार असा प्रचार सुरू आहे. आपण मागासपासून पाहिले असेल की पूर्ण गल्लीची गल्ली इथे प्रचारास आपल्याला दिसून येत आहे. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे काही प्रमुख उदयनाथ जोशी आहेत. जोशी काका, काय सांगाल, प्रभाग 1ची आज तुम्ही गर्दी बघितली लाखेनगर परिसरात, एकंदरीत कशा प्रकारे प्रतिसाद वाटतं?
प्रभाग क्रमांक 1 मधील लाखेनगर हा विभाग जो आहे तो गेली 1995 पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. कितीही चुकीचं काहीही झालं तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पेटी या ठिकाणी विरोधी उमेदवारापेक्षा जास्त मतं या पेटीमध्ये झालेली आहेत. कारण ही जी जनता आहे लाखेनगरची, यांना 1995 साली स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर या विभागाचे आमदार झाल्यानंतर ही जी आज घराची जी आज वसाहत दिसते ती वसाहत निर्माण करण्याचं काम DS Kadam अण्णा, स्वर्गीय DS Kadam अण्णा आणि स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांनी केलेलं आहे आणि याची जाणीव या समाजानं आजपर्यंत ठेवलेली आहे. त्यामध्ये या लोकांचा कुठलाही दोष नाही. या लोकांना कितीही आमिष दाखवली तरी ती कुठल्याही आमिषाला न बळी पडता पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहतात. याचा प्रत्यय आजपर्यंतच्या सर्व निवडणुकामध्ये आम्हाला आलेला आहे. तसेच 2009 नंतर या मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर नामदार हसनसो मुश्रीफ साहेबांच्याकडे हा मतदारसंघ आला. त्यानंतर या लाखेनगरचा कायापालट झालेला आहे. आज रासाई देवीचं मंदिर असेल, त्यांचा सभामंडप असेल, या विभागातील रस्ते असतील, या विभागातील गटारीची कामं असतील, हा जो रस्ता गेलेला आहे त्या रस्त्यावर चालता देखील पूर्वी येत नव्हतं.
तो रस्ता आज 5 स्टार रस्ता झालेला आहे आणि तो काळभैरीपर्यंत जातोय. धबधबा मार्ग म्हणून हा रस्ता प्रसिद्ध आहे, पालखी मार्ग म्हणून देखील प्रसिद्ध आहे. आणि त्यामुळं या विभागात राहणारी सर्व मतदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आहेत आणि ते राहणार आहेत. मला या लाखेनगरमधील सर्वांना, सर्व मतदारांना आणि आमच्या लाखे बंधूंना विनंती करायची आहे की आपण आजपर्यंत ज्या ताकदीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहिलात, तसेच येत्या 2 तारखेला आपण या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेश तुरबतमठ आणि या विभागाचे आपले नगरसेवकाचे उमेदवार किरण अण्णा कदम आणि कुराडे वहिनी या उमेदवारांच्या समोरील घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून या तिन्ही उमेदवारांना ज्याप्रमाणे आजपर्यंत तुम्ही मतदान केलं त्या पद्धतीनंच घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं विजयी करावी अशी तुम्हाला विनंती करतो.
एक सेकंड, एक सेकंड. अण्णा, नागरिकांची आजची लाखेनगर परिसरातील गर्दी पाहता कितपत विश्वास वाटतो आजच्या या गर्दीनंतर?
आमचे मार्गदर्शक जोशी साहेबांनी आता आपल्याला बऱ्याचसा त्याचा उल्लेख केला. ही वस्तीच मुळात यांना बेघर होती, घरं नव्हती. स्वर्गीय माझे वडील DS Kadam आणि स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर आमचे नेते बन्ने सर असतील, ह्या बाजूचे रेशन कार्ड देण्यापासून ते ह्या लोकांना जागा मिळवून देण्यापर्यंतचं काम आदरणीय आमचे जोशी साहेबांनी ते प्रयत्न केले बाबा कुपेकरांच्या मार्गदर्शनाखाली. आणि त्यामुळं लाखेनगरमधील सर सोनटक्के असतील, लाखे असतील, तुमचा आमचा करण लाखे असेल, महाराज असेल, किरण लाखे असेल, रामा लाखे असेल, राजू लाखे असेल आणि तिथल्या आया बहिणी असतील, निश्चितपणे ज्यांचं ज्यांचं काम आम्ही त्यांनी केलं, त्यामुळं संपूर्ण जनता 100% लाखेनगरमधली जनता ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीच्या नक्की असणार. या ठिकाणी देवाडे फॅमिली आहे, देवेकर आहेत, <clears throat> सोले घागरवाडे आहेत, बेल्लद आहेत, या सर्वांनी निश्चितपणे आम्हाला कामातून उभं राहिल्यामुळं पाठिंबा दिला आणि विजय हा निश्चितच आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार महेश तुरबतमठ, सौभाग्यवती मीनाक्षी कुराडे व मी किरण कदम, आमच्या तिघांचेही चिन्ह घड्याळ आहे आणि हे घड्याळ लोकांनी विसरलेलं नाही, त्याचं 3 तारखेला प्रचिती येईल, एवढंच मी या मतदारसंघामध्ये मतदारांना सांगू इच्छितो.
तसेच कुराडेवणी आहेत आपल्यासोबत. कुराडेवणी, आज ह्या लाखेनगर परिसरातील महिला देखील मोठ्या प्रमाणात तुमच्यासोबत आहेत प्रचारात. काय वाटतं या सर्व महिलांची गर्दी पाहता?
या सगळ्या महिलांची गर्दी पाहता मला हे सांगायचं आहे की त्यांचा घड्याळावरचा विश्वास. काही दिवसापूर्वी मला वाटते काल परवा दिवशीच चंद्रकांत पाटील दादा इथे येऊन गेले, ते काहीतरी चावी किल्ल्या मालक हा खेळ खेळून गेले. तर मला हे सांगायचं आहे, आम्हाला कुठलाही खेळ माहीत नाही, ना चावी माहिती ना किल्ल्या माहिती, फक्त आम्हाला मुश्रीफ साहेब माहीत आहेत. कारण आम्ही जेव्हा निवडून आलो तेव्हा भाजप पक्षाकडून निवडून आलो. मला कुठल्याही पक्षावर टीका करायची नाही आहे, पण 2.5-3 वर्ष असताना सुद्धा आमचं एकही काम झालेलं नाही. मीच माझ्या पतींना दीपक खुराना म्हणाले की जर आम्ही परत मत मागायला मतदारांच्या दारात गेलो तर ते उभंही करणार नाहीत. पण त्याच्यानंतर जेव्हा आम्ही राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला, बरीचशी कामं झाली आणि आत्ता आम्ही ताठ मानेने या नागरिकांच्या समोर येऊ शकतो, एवढंच मला सांगायचं आहे. यासाठी आणि इथून पुढचीही कामं होण्यासाठी सर्व मतदारांनी आम्हाला भरघोस मताने विजयी करा.
धन्यवाद.
धन्यवाद.